मुंब्रा लोकल अपघातानंतर राज्य सरकार आता मोठं पाऊल उचलण्याच्या तयारीत आहे. सर्वसाधारण तिकिटाच्या दरात ac local सुरू करण्याचा आग्रह असल्याचं मुख्यमंत्री फडणवीसांनी म्हटलं. मुंबईत झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. सरकारी कार्यालयाच्या वेळा बदलण्याचं स्वातंत्र्यही देण्यात आलंय. मात्र खासगी कार्यालयाच्या वेळापत्रकाचं एक मोठं आव्हान आहे अशी चिंता मुख्यमंत्री फडणवीसांनी व्यक्त केली आहे. तर काल मुंब्रा स्थानकाजवळ झालेल्या भीषण अपघातात 4 जणांचा मृत्यू झाला होता आणि या पार्श्वभूमीवर ही माहिती आता समोर येते. तर मुख्यमंत्री फडणवीसांनी ac local संदर्भात नेमकं काय म्हटलं, काय प्रतिक्रिया दिली ते बघूया.
अशा प्रकारचा प्रयत्न आहे. कारण मी तुम्हाला एक सांगतो की आता एक प्रकारे म्हणजे हे तयार होणार आहे की आपल्या metro या अतिशय चांगल्या त्या AC आणि local train, म्हणजे लोकल ट्रेनमध्ये ट्रॅव्हल करणारा नागरिक हा दुय्यम नाही ना, म्हणून त्यालाही AC मिळावी आणि त्याच फेअरमध्ये मिळावी असा आमचा आग्रह. आपल्या शासकीय कार्यालयांना काही फ्लेक्झी टायमिंग दिलेलाच आहे, तो मागच्या काळातच दिलेला आहे. खाजगी आस्थापनांमध्ये तो करणं जरा कठीण जात आहे, कारण त्यांचे प्रॉफिट्स आणि सगळ्या गोष्टींचा विचार ते अधिक करतात. पण याच्यामध्ये अजून काही करता येईल का हा निश्चितपणे आपला प्रयत्न असेल. आणि दरम्यानच्या काळात पब्लिक ट्रान्सपोर्टचं infrastructure अजून किती वाढवता येईल हा प्रयत्न आम्ही करू.